नाही तर मी करू शकणार नाही. माझा खूप नाही नाही तिथले काही जवळचे हे शॉपवाले आहेत ना, ते त्याच्याबद्दल.
दादा,
पहिली प्रतिक्रिया म्हणजे ज्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत त्या अतिशय चांगल्या वातावरणामध्ये पार पाडल्या जाव्यात, पार पडाव्यात, त्याकरता गणरायांनी आशीर्वाद द्यावेत. आणि साहजिकच जो उमेदवार असतो, जो पक्ष असतो, आम्हाला वाटतं की बाबा या देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदी बसत असताना महाराष्ट्राचा मोठा त्याच्यामध्ये सहभाग राहिला पाहिजे. महाराष्ट्रातनं मोठ्या प्रमाणात महायुतीचे उमेदवार लोकसभेला निवडून जावेत अशा प्रकारचे प्रार्थना देवाला केली. अर्थात हे करत असताना शेवटी प्रत्येकाला काम करावंच लागतं, प्रचार करावाच लागतो, जनतेचा विश्वास संपादन करावा लागतो. जे ते पक्ष, जे ते उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते तो विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करतील. शेवटी जनता जनार्दन सर्वश्रेष्ठ आहे, ते जो निर्णय देतील तो शेवटी सगळ्यांना मान्य करायला लागतो.
दादा, शक्ती प्रदर्शन आज करणार आहात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री.
नाही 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 रे बाबा, तू का कुणी तुला सांगितलं शक्ती प्रदर्शन? शक्ती प्रदर्शन वगैरे काही नाही. आम्ही ठरवलेलं आहे की जास्तीत जास्त महायुतीच्या उमेदवारांचे अर्ज भरण्याकरता CM आणि दोन्ही DCMनी जायचं. आज हा अर्ज भरल्यानंतर मी आणि DCM सातारलाही जाणार आहे, सातारावरून सांगलीलाही जाणार आहे, उद्याच्याला धाराशिवला जाणार आहे. अशा प्रकारचं एकंदरीत आहे. शक्ती प्रदर्शन वगैरे नाही. जे काही आव्हान केलेलं आहे, ज्यांना यायचं असेल त्यांनी त्या ठिकाणी यावं. बोलवणं तर सगळ्यांचं म्हणजे कामच असतं, उमेदवारांना उमेदवाराच्या वतीनं काम करणाऱ्या सहकाऱ्यांचं. फॉर्म भरला जाईल आणि त्याच्यानंतर सभा होईल. सभा करून सगळे नेतेगण आपापल्या कार्यक्रमाला जातील.
दादा, काल रात्री उशिरापर्यंत देवेंद्र फडणवीस आणि तुमची बैठका सुरू होत्या. अनेक कार्यकर्त्यांना
नाही नाही, माझी देवेंद्रजींची बराच उशिरापर्यंत होती. माझी साधारण मी 9ला गेलो आणि 10 साडेदहा झाला तिथं बाहेर पडलो. काय आज भारतीय जनता पक्षाचे प्रमुख म्हणून महाराष्ट्राचे देवेंद्रजीच बरंच काही बघतात आणि त्याच्यामुळं तिथं काही गोष्टी त्यांना माझ्याशी बोलायच्या होत्या, मला त्यांच्याशी बोलायच्या होत्या. त्यामध्ये आम्ही एकत्र जरा काल बसलो होतो. आज पण सकाळी आता येतील ते, इथंच आहेत मुक्कामाला, 10 साडेदहा 11च्या दरम्यान तिथे येतील.
दादा, इंदापूरचं तुमचं जे वक्तव्य होतं कालचं की निधी देतो खचाखच बटन दाबा, त्या विरोधक त्याच्यावर टिप्पणी करतायत.
काय एक मिनिट, एक मिनिट. परवा राहुल गांधी काय म्हणाले, काय म्हणाले तुम्ही सांगा.
गरिबी हटाव.
ह्याच्यामध्ये आता कुठल्या कुठल्या तरी गोष्टीचा धचा मा करू नये. मी तिथं गमतीनं मी हसत हसत बोलत होतो. तो सगळा क्राऊड हा डॉक्टर मंडळींचा होता, वकील मंडळींचा होता. ती काही जाहीर सभा नव्हती, ती मर्यादित लोकांची सुशिक्षित वर्गाची ती सभा होती. वैद्यकीय क्षेत्रातले आणि लॉ क्षेत्र, वकील क्षेत्रातले सगळे मान्यवर. आणि त्याच्यामुळं मी ते शेवटी हो का कोण पक्ष जाहीरनाम्यात सांगतो आम्ही आल्यावर असं करणार, आम्ही तसं करणार. जाहीरनाम्यामध्ये पण बरंच काही सगळ्यांनी सांगितलेलं आहे ना, मग काय ते प्रलोभन दाखवलेलं आहे का? आणि त्याच्या संदर्भात उद्याच्याला निधी देत असताना प्रत्येकजण असं म्हणतो विकास कामाला, तुमच्या इथले रस्ते, तुमच्या इथली डेव्हलपमेंट, त्या कामाला तर निधी देण्याचं कामच आमदार खासदारांचं असतं, लोकप्रतिनिधींचं असतं.
बरोबर.
त्याच्यामुळं आम्ही सांगायचा प्रयत्न करतो की बाबा ज्यांनी मागं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त निधी, जास्त विकास आम्ही त्या भागाचा करू. हे साधं सरळ गणित आहे, त्याच्यामध्ये वेगळं नाही. मी नेहमी विचार करून बोलत असतो की बाबा आचारसंहितेने घालून दिलेले जे काही नियम आहेत त्या आचारसंहितेचा कुठलाही प्रकारे भंग होता कामा नये, ह्याबद्दलची खबरदारी मी त्या बाबतीमध्ये घेत असतो. आणि ते एका छोट्या हॉलमधलं ते वक्तव्य होतं. मला सकाळी कोणीतरी सांगितलेलं होतं की समोरचे नेते राहुल गांधींनी असं अशा प्रकारचं आम्ही तुमच्या अकाउंटला लाख लाख रुपये असं हा खटाखट खटाखट हटाव, ते म्हणले खटाखट खटाखट.
खटाखट गरिबी हटाओ.
मी म्हणलं कसा कसा कसा, आमच्या ग्रामीण भागातला शब्द आहे, कसा कसा कसा, त्याचा फार पुढे बाऊ करू नये एवढीच आमची विनंती.
धन्यवाद.
दादा, काल देवेंद्रजी बोलताना असं म्हणाले की कार्यकर्त्यांनी मनामध्ये खटखट ठेवू नका. आतापर्यंत जरी संघर्ष केलेला असला तरी सुद्धा महायुतीचं काम करावं लागेल. स्थानिक स्तरावरती अजूनही कार्यकर्त्यांमध्ये मतभेदांवर आहेत.
अहो त्याकरताच.